खेळणार महाराष्ट्र तर जिंकणार राष्ट्र. रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. रांगडा झुंजार डाव पेच असे ज्यांचा, रंगणार गड्या इथे खेळ मावळ्यांचा. मिरवाया झेंडे उभे.
नमस्कार, मी वैष्णवी सुतार, आंतरराष्ट्रीय पॅरा टेबल टेनिस प्लेअर आहे. आजपर्यंत माझ्या वीस इंटरनॅशनल अ, स्पर्धामध्ये मी सहभागी झालेले आहे. त्यामध्ये माझ्या एशियन गेम, अ, दोन एशियन गेम झालेले आहेत, दोन एशियन रिजनल झालेले आहेत, एक कॉमनवेल्थ अ, स्पर्धेमध्ये मी सहभागी झालेले आहे. आणि मागच्या वेळी माझी खेलो इंडियासाठी प्रथम निवड झाली होती. ह्या ही वर्षी मी खेलो इंडियामध्ये माझी निवड झालेली आहे महाराष्ट्राकडून. आणि मी मागच्या वर्षी ब्रॉन्झ पदक मिळवले आहे खेलो इंडियाला. आणि ह्या वर्षी माझे आता दोन राऊंड झालेले आहेत, त्यामध्ये मी अ, जिंकलेले आहे आणि उद्या माझी सेमीफायनल आहे. त्यामध्ये मी अ, निश्चितच प्रयत्न करेन की मी गोल्ड मेडलपर्यंत पोहोचीन असे. आणि इथून म्हणजे माझी सुरुवात ही अ, मला जो प्रॉब्लेम आहे तो मस्क्युलर डिस्ट्रॉफी आहे. ह्या प्रॉब्लेममध्ये अ, म्हणजे माझ्या वयानुसार हा प्रॉब्लेम वाढत चाललेला आहे. अत्यंत म्हणजे आम्ही कमी अ, वयातच हे प्रॉब्लेम असे बघितलेले आहेत की जे वयानुसार वाढत चाललेले आहेत आणि त्यामध्ये आम्हाला खूप अशा अडचणी आले- आलेल्या आहेत. आणि त्या अडचणीवर मात करून मी टेबल टेनिस हा खेळ खेळायला सुरुवात केली आणि त्या खेळामुळे मला अ, आजपर्यंत म्हणजे मी ग- म्हणजे मी ग्राह्य पण धरले नव्हते की मला हे सर्व बघायला मिळेल किंवा मी ह्या खेळातून एवढ्या पुढे येईन. त्यामुळे मी टेबल टेनिस अ, टेबल टेनिससाठी मला जे करावे लागेल आणि माझे जे ध्येय आहे ते पूर्ण करण्यात मी अ, अ, म्हणजे मी सक सक्रिय राहणार आहे.